बघ दादा, जसे तू म्हणास अगदी त्या मला माझ्या जीवाची काही पर्वा नाही, तू काही टेन्शन घेऊ नकोस.
बरं ताई येतोय.
बरं बरं ताई, येतोय मी.
ठीक आहे दादा, बाय.
सांगितलेलं काम.
पण काळजी घेशील.
बघ, तू सुद्धा इथे आहे?
अरे वा,
अरे वा,
फार छान.
फार छान, फार छान.
म्हणजे रणवीर
म्हणजे रणवीर इथे आहे म्हणायचं.
इथे आहे म्हणायचं.
बरं ताई, येतोय मी.
हो, पण काळजी घेशील. अ, मामाजी तुम्ही बसा ना, मी पाणी आणतो.
कोण मामाजी? कोण?
एक मिनिट, मी पाणी आणतो.
हे शिला, काय रे,
हे शिला, काय रे? हे शिला,
हो मामाजी, तुम्ही उभेच आहात, बसा ना आणि घ्या ना
मी इथे बसायला आलो नाही
मी इथे बसायला आलो नाही.
पा- अ, पाणी तरी घ्या.
तर कार्टे तुला समजवायला. हा, तुला समज
शिला, अगं तुला समजवायला आलो नाही, कारण मी इथे बसायला सुद्धा आलो नाही. मग तुला समजवायला आलोय.
अ, पाणी आपण बसून बोलू ना, बसा ना.
तू सरळपणे माझ्या विक्रमचा नाद सोड
काय
आणि दुसऱ्यासोबत तुझे लग्न
आणि दुसऱ्या सोबत लग्न कर. तुला जेवढा पैसा अडका लागेल ना, हा अण्णा पाटील तुला तेवढे पैसे द्यायला तयार आहे. बघ बघ
बोल, तुझ्या लग्नाला किती पैसे?
बघ, बोल बोल, किती पैसे पाहिजे तुला?
मामाजी, तुम्ही मी पैशावर प्रेम नाही केली हो साहेब. मी मी फक्त प्रेम केली आहे ना ते तुमच्या मुलावर. मला पैसा नको आहे हो साहेब, मला मला फक्त विक्रम हवाय.
म्हणजे सर्व समजावून तू न समजल्यासारखं,
म्हणजे तुला इतकं समजवून तू समजल्यासारखं नसे वाटत.
म्हणजे अगदी तुझ्या मताप्रमाणे समजवलं
मग बघ कसं समजवतोय माझ्या मताप्रमाणे, तू लक्षात ठेव.
किती तर बोल.
बघ बघ, तू नाही समजलीस की समजवू तुला?
ओ, आ, आई, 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 हे, हे, आ, आ, आई,
समजवू का? सांग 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 समजून. माझ्या विक्रमचा नाद सोड, सोड सोड, नाद सोड.
आई, आ, मामाजी,
किती खालती घेणार रे?
नाही समजलं, नाही समजलं वाटतंय.
मामाजी, माझी माझी आई
बघ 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 कसा केसानं गळा कापतोय बघ ना ग.
माझी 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 वेणी सोडा मामाजी.
हा विक्रम, हा अण्णा पाटील.
आई
तू तू माझ्या विक्रमचा नाद सोड, सोड. या जगात जगात माझी इज्जत आहे. बघ बघ बघ, नाहीतर बघ कसा कापतोय तुझा केसाना गळा आता.
आई
बघ बघ
नाही नाही मामाजी, असं असं काही काही करू नका. आणि आणि काही जरी झालं ना तरी मी तरी मी सोडणार नाही.
बघ, या गावात या गावात माझी प्रतिष्ठा आहे. बघ बघ, या पाटील गेला, पाटील गेला
आई
सोळा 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 हो माझी वेणी, मी राहीन तुमची दोन्ही.
काय बाबा.
सोळा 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 हो माझी वेणी, मी राहीन तुमची दोन्ही.
सोडा सोडा हो माझी वेणी, सोडा
सोड नाथ, सोड सोड माझ्या विक्रमचा नाद सोड.
सोडा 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 हो माझी वेणी, मी राहीन तुमची ऋणी.
नका मारू, नका मारू विनाकारण, मी होणार तुमची सून. नका मारू, नका मारू विनाकारण, मी होणार तुमची सून.
हट! माझी हट, हट!
नका मारू, नका मारू विनाकारण, नका मारू, नका मारू
नका मारू, नका मारू विनाकारण, मी होणार तुमची सून. नका मारू, नका मारू विनाकारण,
मी होणार तुमची सुना.
नका मारू, नका मारू विनाकारण, मी होणार तुमची सुना. नका मारू, नका मारू विनाकारण, मी होणार तुमची
आई, आई, आई.
सोळा सोळा हो माझी वेणी, मी राहीन तुमची ऋणी.
मामाजी,
माझी वेणी,
सोडा सोडा माझे वेणे, मी राहीन तुमची सुने.
सोडा सोडा हो माझी वेणी, मी राहीन तुमची सुने.
नका मारो नका मारो विना कारण, मी होणार तुमची सुना. नका मारू नका मारू विना कारण, मी होणार तुमची सुना.
नका मारो नका मारो विनाकारण, मी होणार तुमची सुना. नका मारो नका मारो विनाकारण, मी होणार तुमची सुना.
नाही तयार तुमच्या शब्दाला, तुम्ही समजा आपल्या मनाला. नाही तयार तुमच्या शब्दाला, तुम्ही समजा आपल्या मनाला.
तयार तुमच्या
नका मारू नका मारू विना कारण, मी होणार तुमची सुना. नका मारू नका मारू विना कारण, मी होणार तुमची सुना.
नका मारो नका मारो विनाकारण, मी होणार तुमची सुना. नका मारो नका मारो विनाकारण, मी होणार तुमची सुना.
काही सुचत नाही मला, काय करो मी या जीवाला.
काही सुचत नाही मला, काय करू या जीवाला.
काही सुचत नाही मला, काय करो मी या जीवाला.
काही सुचत नाही मला, काय करू मी या जीवाला.
नका मारू नका मारू विना कारण, मी होणार तुमची सुना. नका मारू नका मारू विना कारण,
मी होणार तुमचे सुना.
तुमची सुना.
नका मारो नका मारू विनाकारण, मी होणार तुमची सून. नका मारू, नका मारू.
हात सोड माझ्या मुलाचा हात सोड. सोड.